ताज्या बातम्यांसाठी Nashik twenty four news YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. प्रभाग क्रमांक दोन मधील शिवसेना शिंदे गटाचे अधिकृत उमेदवार भाऊसाहेब निमसे आणि रामभाऊ जाधव या दोन्ही उमेदवारांनी प्रभाग दोन परिसरात खरोखरी मतदार बंधू भगिनींपर्यंत पोहोचून प्रचारात आघाडी घेतली असून येत्या पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीसला होणाऱ्या निवडणुकीत देखील मतांची आघाडी घेऊन निवडून येतील असे वातावरण प्रभाग दोन मध्ये शिवसेनेच्या बाजूने झाले असून अद्याप प्रभाग दोन मध्ये न झालेला विकास यंदा शिवसेनेच्या उमेदवारांकडून होईल अशी चर्चा देखील नागरिकांमध्ये सुरू आहे. यंदाच्या होणाऱ्या कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर प्रभाग दोन मधील युवकांना रोजगार मिळणार असून कुंभमेळ्याच्या दृष्टीने प्रभाग दोन हा महत्त्वाचा भाग समजला जात आहे आणि या प्रभागाच्या विकासासाठी शिवसेना कटिबद्ध असेल असे मत शिवसेनेच्या दोन्ही उमेदवारांनी व्यक्त केलंय.
तुम्ही पूर्ण एक राऊंड मारून घ्या आणि अ, बघा की हे गाव नगरपालिकेत आहे का. म्हणजे नगरपालिकेत गाव असून सुद्धा अ, एकदम ग्रामपंचायतीपेक्षा एकदम म्हणजे अ, वेगळं वाटतंय. आणि अ, गेल्या वीस वर्षामध्ये आम्ही अ, म्हणजे संडास बाथरूमचा प्रश्न असू द्या किंवा एक आदिवासी समाज मंदिराचा प्रश्न असू द्या, हे आत्तापर्यंत आम्ही सांगून पण अ, जे पण अ, आत्तापर्यंत आले त्यांनी कोणीच केलेलं नाही. पण आता आम्ही शिवसेनेचा म्हणजे आम्हाला एक त्यांच्यावर विश्वास आहे आणि आम्ही त्यांना या या टायमाला संधी देऊन त्यांनी अ, संधी दिल्यानंतर आमच्या या गावाचा एकदम व्यवस्थित विकास केला पाहिजे अशी आमची अपेक्षा आहे. नाही, धनुष्यबाण तर आम्ही चालवणारच आहे.
श्री भाऊसाहेब निमसे हे या टायमाला उभे आहे, त्यासाठी मी त्यांना विनंती करते का आमच्यासाठी जे आम्ही त्यांना प्रचंड मताने विजय करूच, पण आमच्या काही अडचणी असतील तर त्या तुम्ही आमच्या समोर येऊन स- व्यवस्थित समजून घ्या आणि आम्हाला ते व्यवस्थित करून द्या, म्हणजे आम्हाला पुढच्या आम्हाला परत तुम्हाला निवडून देता येईल, हीच मी विनंती करते.
त्या जर सांगायचं झालं प्रभाग दोन मध्ये तर आजही लोकांना खूप अडचणी, आजही रस्त्याचे प्रॉब्लेम आहेत त्याचे खड्डे वगैरे, रस्त्यात खड्डा का खड्ड्यात रस्ता तेच कळत नाही. आणि भाऊसाहेब भाऊ निमसेंच्या बाबतीत किंवा रामभाऊ जाधव यांच्या जर बाबतीत बोलायचं झालं तर हे छोट्या मोठे लोक सर्व त्यांचे परिचित आहेत आणि लोकही त्यांना खूप चांगले ओळखतात आणि ते निर्मळ मनाचे निर्मळ माणसं आहे. अवघ्या आता त्या इलेक्शनला बी लोकांनीच त्यांना विनंती केली की भाऊ तुम्ही लढा, तुम्हीच काहीतरी प्रभागाचा विकास कराल. लोकांच्या आग्रहाखातीर त्यांनी अधिकृत शिवसेनेकडनं फॉर्म भरला. आपले राज्याचे माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही ही लढाई लढत आहोत. शिवसेनेकडनं भाऊसाहेब भाऊ हे लढत आहेत, अधिकृत उमेदवार आहेत आणि त्याचबरोबर त्यांच्या जोडीला आपले रामभाऊ जाधव पण आहेत. एवढंच बोलतो.
नांदूर गावामध्ये जवळ नांदूर गाव, मानूर गाव ह्या गावामध्ये जवळजवळ नगरसेवक भारतीय जनता पार्टीचे निवडून आले, परंतु आमच्या गावाचा जो विकास तो आम्ही भाऊसाहेब भाऊ निमसे यांच्या माध्यमातून आम्हाला करायचं आहे. त्यांना इलेक्शन लढायचं सुद्धा नव्हतं, पण आम्ही त्यांना सगळ्यांनी फोर्स केला का भाऊ तुम्ही यावेळेस उभे राहा. कारण भाऊ जरी इलेक्शनला उभे नव्हते तरी सुद्धा कुठल्या पण गोरगरीब राहो, कुठल्या कोविडच्या कोविडच्या विषयामध्ये राहो किंवा भाऊंना अर्ध्या रात्री आम्ही फोन केला तर भाऊ म्हणत बोल भाऊ काय काम आहे, भाऊंचा फोन कायमस्वरूपी चालूच राहतो. त्याच्यामुळं ह्या दोन हजार सव्वीसला nashik महानगरपालिका याच्यावर आम्हाला आमच्या प्रभाग क्रमांक दोन मधून भाऊसाहेब भाऊ निमसे यांना यांचा दणदणीत विजय करायचा आहे. त्यांची निशाणी आहे धनुष्यबाण आणि फक्त धनुष्यबाण आम्ही तेच चालवणार आहे. आम्हाला आमच्या गावातला विकास म्हणजेच भाऊसाहेब भाऊ निमसे यांनाच आम्हाला प्रचंड मतांनी निवडून आणायचं आहे.